नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. आज अकरा मार्च, स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजीराजे भोसले बलिदान दिन. सध्या चित्रपटगृहामध्ये संपूर्ण भारत देश भारत देशामध्ये महाराष्ट्राच्या सर्व कानाकोपऱ्यामध्ये एक ऐतिहासिक हृदयस्पर्शी चित्रपट आपणा सर्वांच्या मनावर राज्य करतोय आणि तो म्हणजे छावा. लहानांपासून तर थोरांपर्यंत सर्वच जण आपल्या राजाचं मनापासून कौतुक करत आहेत, कारण ज्यांचं नाव घेताच अंगामध्ये सळसळतं रक्त, ज्यांचं नाव घेताच सळसळतं रक्त, अशा शंभू राजांचे आम्ही भक्त. मित्रांनो, आज आपण संभाजी महाराजांच्या काळामधील एक दुदांडी शिवराई म्हणून जे नाणं आहे त्या नाण्याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. या नाण्याविषयी आपण माहिती पूर्वी सांगितली होती, परंतु ती शिवराई शिवाजी महाराजांच्या काळातील होती. हे नाणं जाणकारांच्या आणि इतिहासकारांच्या मते संभाजी राजांच्या काळातील असावं असं मत आहे. तर या नाण्याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी या चॅनलला जर आपण नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, शिवराई या विविध आकाराच्या आणि विविध प्रकारच्या असल्यामुळे शिवराईबाबत इतिहासकारांची आणि जाणकारांची वेगवेगळी मतं आहेत. आता आपण ज्या नाण्याविषयी माहिती पाहणार आहोत त्याला दुदांडी छत्रपती दुदांडी नाणं, दुदांडी शिवराई असं का म्हटलं जातं याचं कारण असं आहे, श्री या नावाखाली दोन रेषा आल्यामुळं या नाण्याला दुदांडी शिवराई असं म्हटलं जातं. आपण यापूर्वी शिवराईबद्दल माहिती पाहिली होती. ती शिवराई छत्रपती शिवरायांच्या काळातील असावी आणि दुदांडी शिवराई ही संभाजी महाराजांच्या काळातील असावी असं जाणकारांचं मत आहे. ही जी माझ्याकडील शिवराई आहे या नाण्याचं वजन जे आहे ते नऊ पॉईंट सत्तर ग्रॅम आहे आणि दुदांडी छत्रपती दुदांडी शिवराईच्या नाण्याचं वजन साधारणतः दहा ग्रॅमच्या आसपास असतं. या नाण्याचं वजन नऊ पॉईंट सत्तर ग्रॅम आहे. चला तर आपण हे नाणं पाहूया. हे पहा मित्रांनो, छत्रपती संभाजी राजांच्या काळातील या नाण्याला कदाचित एखाद्या सरदाराचा हात लागला असावा, एखाद्या मावळ्याचा हात लागला असावा. हे नाणं हातामध्ये घेतलं की अक्षरशः मनामध्ये शिवरायांचं आणि शंभूराजांचं स्वराज्य डोळ्यासमोर अवतरतं आणि खऱ्या अर्थानं स्वराज्य काय असेल हे नाण्याकडं पाहिलं की स्वराज्याचं संपूर्ण चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. या नाण्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. मित्रांनो, सुरुवातीच्या शिवराईप्रमाणेच यावरही तिसऱ्या ओळीमध्ये नाव येतं. आपण बारकाईनं जर पाहिलं तर या नाण्यावरची संपूर्ण अक्षरं पूर्णतः दिसत नाहीत. श्रीच्या श्री या अक्षराखाली दोन रेषा दिसतात पहा, याच्यामुळे याला दुदांडी शिवराई म्हणतात. आणि राजा, श्री राजा हे नाव या ठिकाणी छापलेलं आपल्याला दिसतंय, परंतु पूर्वीच्या शिवराईवर जसं शिव हे नाव होतं तसं या नाण्यावर मात्र शिव या शब्दाची फक्त वेलांटी दिसते आणि म्हणूनच या नाण्याला दुदांडी शिवराई असं म्हटलं जातं. पाठीमागच्या बाजूला जर या नाण्याची आपण पाठीमागची बाजू पाहिली तर या ठिकाणी वरच्या बाजूला छत्र आणि खाली पती असं नाव आपल्याला दिसून येईल. प हे कट झालेलं आहे, त सुद्धा आपल्याला पूर्णतः दिसत नाही, परंतु छत्रपती हे नाव अशा प्रकारच्या या ज्या दुदांडी शिवराई होत्या याच्यावरील पूर्णतः संपूर्ण अक्षरं दिसत नव्हती. आणि बारकाईनं जर पाहिलं तर याच्यावरचा पाठीमागे श्री राजा आणि मागील बाजूने छत्रपती असा मजकूर आपल्याला दिसून येईल. त्याच्यामुळं खरं तर हे सांगणं कठीण आहे की हे नाणं शंभर टक्के संभाजी महाराजांच्याच काळातील आहे की शिवराजी महाराज शिवाजी महाराजांच्या काळातील आहे असा संभ्रम निर्माण होतो. परंतु इतिहासकार आणि जाणकार असं म्हणतात की ही दुदंडी टाईपची जी शिवराई आहे ही संभाजी महाराजांच्या काळातली आहे. सर्वच दुदांडी शिवराई नाणी साधारणतः अशाच प्रकारचे असतात. तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातील ही दुदंडी शिवराईबाबत मी जी माहिती सांगितली, कदाचित यापेक्षाही माहिती तुमच्याकडे असू शकते. या माहितीबाबत जर तुम्हाला काही माहिती असेल, कदाचित हे नाणं तुमच्याकडे असेल तर कृपया मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट सांगा आणि तुमच्या मनामध्ये नाण्यांविषयी जर काही प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय शंभूराजे.